आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवय्येगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest sale.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वंदे भारतसाठी पंधरा सप्टेंबरचा मुहूर्त. हुबळी ते पुणे या मार्गावर दिनांक पंधरा सप्टेंबरपासून वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. त्यामुळे आता पुणे ते बेळगाव असा प्रवास जलद गतीने पूर्ण होणार आहे. महाराष्ट्रात लवकर विधानसभा निवडणुका आल्यामुळे काही शहरात वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी देशातील दहा वंदे भारत एक्सप्रेसना हिरवा झेंडा दाखवणार आहेत. यामध्ये पुणे ते हुबळी वंदे भारत एक्सप्रेसचा समावेश आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक जलद गतीने रेल्वेने जोडले जाणार आहे. हुबळीहून पहाटे पाच वाजता सुटणारी वंदे भारत एक्सप्रेस बेळगावला सकाळी सात वाजता पोहोचणार आहे, तर पुण्यात दुपारी दीड वाजता पोहोचणार आहे. तर राहुल गांधी यांच्या वक्तव्यावर शीख समुदायाचा संताप.
तीन दिवसांसाठी अमेरिका दौऱ्यावर गेलेले लोकसभेचे विरोधी पक्षनेते व काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. अमेरिकेतील व्हर्जिनिया येथील एका कार्यक्रमात राहुल गांधी यांनी भारतातील शिखांच्या स्थितीबाबत भाष्य केलं आहे. राहुल गांधी यांनी प्रश्न उपस्थित करून शिखांना पगडी आणि कडं परिधान करण्याची परवानगी दिली जाते का, यावरून भारतात वाद आहे, असे वक्तव्य केले आहे. राहुल यांच्या या वक्तव्यावर भाजप नेते आर पी सिंग व गिरिराज सिंग यांनी पलटवार केला आहे. व्हर्जिनियामधील भारतीय समुदायाशी बातचीत करताना राहुल गांधी यांनी याबाबतचे वक्तव्य केले होते. राहुल गांधी यांच्या या वक्तव्यावर भाजप नेते आर पी सिंग यांनी टीका केली आहे. आर पी सिंग म्हणाले की दिल्लीत तीन हजार शिखांची कत्तल झाली तेव्हा काँग्रेसचं सरकार कुठे होतं? तेव्हा शिखांच्या पगड्या उतरवण्यात आल्या होत्या, त्यांचे केस व दाढी कापून टाकली. काँग्रेस सत्तेत असताना हे सगळं घडत होतं. परदेशात जाऊन राहुल गांधी ज्या प्रकारची वक्तव्ये करताहेत त्यातून त्यांची विचारसरणी समजते, अशी टीका त्यांनी केली आहे. तसेच केंद्रीय मंत्री गिरिराज सिंग यांनी देखील राहुल गांधींच्या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर चार हजार सीसीटीव्ही कॅमेरे. टीएमसी केंद्राद्वारे बसवण्यात आलेले शंभर सीसीटीव्ही कॅमेरे शहरात आहेत. याशिवाय पोलीस खात्याने गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक मार्गासह शहरात ठिकठिकाणी दीडशे सीसीटीव्ही बसवले आहेत. वेळोवेळी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना सांगून बसवलेले सुमारे तीन हजार पाचशे सीसीटीव्ही आहेत. प्रत्यक्ष बंदोबस्ताबरोबरच तंत्रज्ञानाचा वापर करून पोलीस खाते गणेशोत्सवातील घडामोडींवर लक्ष ठेवून असणार आहे.
रेल्वे स्थानकावर शिवरायांच्या प्रतिमेची स्थापना. येथील रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणानंतर स्थानकाबाहेरील बाजूस राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमा बसवण्यात आल्या होत्या. मात्र छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शिल्पे बसवण्यात दिरंगाई करण्यात आली होती.
शिवप्रेमी आणि भीमप्रेमी यांनी केलेल्या आंदोलनानंतर तब्बल दीड वर्षांनी या ठिकाणी दोन्ही महापुरुषांची शिल्पे सन्मानपूर्वक बसवण्यात आली आहेत. रेल्वे स्थानकावर अनेक महापुरुषांची शिल्पे बसवण्यात आली, मात्र त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर आंबेडकर यांची शिल्पे बसवण्यास टाळाटाळ करण्यात आली होती. याविरोधात विविध संघटनांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आले. तसेच वारंवार रेल्वे विभागाला इशारा देखील देण्यात आला होता. अखेर या आंदोलनाला यश आले असून त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. अंगणी आलेल्या गौराईचे उत्साही स्वागत. श्री गणेशाच्या आगमनाचा आनंद सर्वदूर संचारलेला असताना आता गौराईच्या आगमनाने हा आनंद द्विगुणित झाला आहे. मंगळवारच्या मुहूर्तावर आलेल्या गौराईने घरामध्ये मुक्काम केला असून माहेरवाशिणींकडून गौराईचे लाड पुरवण्यासाठी अनेक उपक्रम बहरले आहेत. अंगणामध्ये आलेल्या गौराईचे स्वागत करून तिच्या कोडकौतुकात महिला वर्ग रमला आहे. मंगळवारी दिवसभर गौरीच्या आवाहनासाठी महिलांची लगबग दिसून आली. अनेक घरांमध्ये प्रथेप्रमाणे महिला वर्गाने मुखवट्याच्या गौरी पूजल्या. या मुखवट्यावर सजावटीसाठी लागणाऱ्या विविध साहित्य खरेदीसाठी सोमवारी महिलांनी गर्दी केली होती. सकाळी रंगरंगोटी करून देवीचे रूप असलेल्या मुखवट्यांची प्रतिष्ठापना करण्यात आली. अनेक कुटुंबांमध्ये तांबे पितळेचे मुखवटे घालून गौरी सजवल्या होत्या. गौरीला नैवेद्यासाठी महिलांनी फराळाचे पदार्थ त्याचबरोबर गोडधोड पदार्थांचा देखील नैवेद्य केला होता.
पोलीस आयुक्तांनी घेतला गणेश विसर्जनाचा आढावा. गणेशोत्सव सुरळीत आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. संवेदनशील भागात बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. महत्त्वाच्या मंडळांजवळ सुरक्षा व्यवस्था अधिक ठेवली जात आहे. दरम्यान शहर आणि उपनगरी भागातील संवेदनशील भागाला पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी भेट देऊन तेथील व्यवस्थेची पाहणी केली. संबंधित पोलीस अधिकारी आणि सहाय्यकांना गणेशोत्सव काळातील बंदोबस्तासाठी महत्त्वाच्या सूचना त्यांनी केल्या आहेत. अकरा दिवसांचा उत्सव व्यवस्थित आणि सुरळीत पार पडावा या उद्देशाने पोलीस आयुक्तांनी विविध ठिकाणी भेट दिली. विसर्जन मिरवणूक मार्गावरील सुरक्षा व्यवस्था, सी सी टी व्ही, संवेदनशील आणि अतिसंवेदनशील भागातील पोलीस बंदोबस्त व्यवस्था याबाबतचा आढावा त्यांनी घेतला आहे.